दिवसभर गौरांची खेळणीच भरत बसायला लागतात. तसा तो खेळतो अर्धा एक तास, असं नाही की नाही खेळत. आता सुद्धा पप्पाजवळ बसून खेळला एक. हॅलो, गुड मॉर्निंग, कशा सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर आता जी क्लिप बघितली ती बघितली असाल तुम्ही, ते ख्रिश्चन लोकांमध्ये आज काय पालखी नेली असं काहीतरी, कारण इथंच आमच्या दोन मिनटाच्या अंतरावर इथं चर्च आहे. तर बहुतेक असं किंवा लग्न किंवा त्यांच्यात कोण वारलं ना तर बँड वगैरे आणतात. तर इथं आल्यापासून मला असं थोडंफार माहिती आहे. तर आता मला कोणतरी सांगत होतं की त्यांची जत्रा असते तर पालखी नेतात. ते आता मूर्ती दाखवली ना, मला काही एवढं माहिती नाही, त्याच्यामुळं मी एवढं काय सांगत नाही, थोडंसं माहिती आहे तेवढं सांगितलं. पण छत्र्या वगैरे ते आणलेल्या आहे ना, त्या छान होत्या त्यांच्या. आ बघितली?
मम्मा, मी मोठा झाल्यावर पोलीस बनू का?
पोलीस बन ना, बन.
हा.
मला पोलीस बनायचं होतं. असं काय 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 विचार केलेलं पण नाही झाला.
आणि आणि फायर नाही तर फायर फायटर फायर फायटर तुला फायर फायटर आवडतं का मम्मा?
<laughs> तर चला, हे सुद्धा आलेले किती वाजता
तुला फायर फायटर आवडतो?
किती वाजता आले काय माहिती रात्री.
मला तुला पोलीस आवडतं का?
आम्ही तर झोपलेलो.
पोलीस आवडतो?
हा, मला पोलीस बनायचं होतं
तुला का झालं पोलीस बनायचं? तुझं तू गर्ल आहे ना?
एकदम त्या लेवलचं नाही. हा, मग गर्ल पण पोलीस बनतात गौरांश.
नाही, तो गर्ल पोलीस नाही बनायचं.
हा,
गर्ल हा मग तू
गर्ल पण पोलीस बनत.
नाही, तू गर्ल ना, मग गर्लच जायचं.
हा, गर्लच राहणार ना पोलीस बनून.
मग तू काय करायचं माहिती?
काय बोलायचं. तर ये गप आता, थांब जरा.
तू पण
तर ये किती वाजता आले काय माहिती रात्री. आम्ही तर मस्त दोघं झोपलेलो आणि सकाळी आता जाताना मग बाय करायला आलेले ते. गप ना, बाय करायला आलेले तेव्हा माहिती. अजून विचारलं नाही मी किती वाजता आले ते. तर आंघोळ वगैरे करून ते गेले कामाला आणि मग मी सुद्धा उठले, आंघोळ केली, पूजा केली, मस्त देवाऱ्यात हार बनवला.
तलवार छाबी शाबी अबी तुझा किती किती मम्मी माझी
आज संडे आहे मग.
खंडोबाचा. गप ना, उठ जा, उठ जा. आणि उठल्यापासून याची बडबड बडबड चालू झाले, मम्मा असं, मम्मा तसं.
टीव्ही लावला, टीव्ही लावला, टीव्ही
यांनी काय आणलेत, मुठे आणलेत तिकडून. तर ते खोलायला पण भीती वाटते, कारण निघाले आणि <laughs> चावला वेला तर, म्हणून एवढे एवढेच असतात. नंतर कधी जेव्हा खोलतील तेव्हा मी दाखवेन तुम्हाला. आणि आज मस्त हेअर वॉश केलेत, मस्त वाटतं हेअर वॉश केल्यावर. आता जरा सगळं आवरते आणि काम वगैरे पटापट पटापट कपडे वगैरे धुते आणि त्याच्यानंतर व्लॉग एडिट करायचं आहे मला, अपलोड करायचं आहे.
नाही तर तुमची रोड.
व्लॉग एडिट केला आहे, अपलोड करायचं आहे, थंबनेल वगैरे बनवायचं आहे. याची सुद्धा आंघोळ बाकी आहे. आता आई गेल्यात आंघोळीला, आता आई निघाली का तुझा आंघोळीला गौरान?
नाही नाही.
हां मग नाही लवकर आंघोळ करायची. काल कशी मस्त लवकर आंघोळ केली तशी लवकर आंघोळ करायची. आणि वाजले ते म्हणजे पावणे दहाला पाच मिनटं आहे.
आणि आम्ही आणि आम्ही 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 आणि आम्ही आणि
चला उठा, मला हे बेड नीट करू दे. चल पटापट. आता केस वरती बांधते आणि आवरते. गरम होतंय, पाऊस काय पडतच नाही बिलकुल.
मम्मा मम्मा टीव्ही लाव ना.
आई कुठं गेलाय पाऊस समजत नाही. हम्म झालं, गौरांचं एकच गाणी असते टीव्ही लावणं. चलो चलो.
चल आता टीव्ही लाव. नाही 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 नाही.
तो काय घाबरत नाही, सुपरमॅन आहे तो. अहो सुपरमॅन आहे तो.
कुठे कुठे बोललो होतो
हा, आता आता फाटली काय तुझी?
सुपरमॅन सुपरमॅन खेळतो.
हा?
मी सुपर हिरो सुपर हिरो असं खेळतो.
हे बोल म्हणजे.
सुपर हिरो आवडतो ना मग म्हणून मी
नांगे काढले की चावत नाही ती, नांगे काढल्यावर चावत नाही.
हा
आणि आमच्या जवळच हुशार आहे काय रे फाटे? हा?
मला
हा?
लोकांसोबत खेळतो का? सगळ्या सगळ्या चिंबोल्या आता लपन सुद्धा करतात.
काय
सगळ्या चिंबोल्या आता लपन सुद्धा खेळतात का?
काय?
सगळ्या चिंबोल्या आता लपन सुद्धा खेळतात का?
हा मग त्याला पाच रुपये केला जाते. आता
आता पाण्यामध्ये जाणार नंतर एक लग्न पाण्यामध्ये का?
डोळा कसा साफ करतो तसं बघ, गाणं आहे ना, तो डोळा कसा साफ करून खातो.
हा हा ते ते आता दुःखी मारतात त्यांना त्यांना
हम्म तू जातो का लप्पाछपी खेळायला त्यांच्यासोबत?
कोणासोबत? हा मी त्यांना मी मी पहिला मोठा तुमच्याकडे नव्हतं ना तेव्हा मी मोठा होतो. तेव्हा तेव्हा मी चिंबोळी पकडली ना, अंगी तोडले आणि तिला अशी फेकली इकडं आणि ती अशी थांबत होती.
हम्म. आमच्याकडं नव्हता मग कोणाकडं होता?
जुटला मी एकटाच राहत होता.
हा एकटाच राहत होता?
हा मी एकटाच होता, कोण नव्हता.
कुठं कुठं राहत होतास?
मी मी एकटाच शाळेत जातो.
मी जा- मी शाळेतून नाही जायचं, मी घरा घरातच अभ्यास करायचा.
आणि इकडं आईंनी पीठ बनवलं आहे मुन मुठ्यामध्ये भरण्यासाठी. भाजलं पीठ, दोन पीठ घेतलेत आणि आलं लसूण मिरची वगैरे असे टाकले. तो पीठ बनवत होते आणि इकडं बाबा चिंबोरी साफ करत होते. त्याच्यानंतर मी सुद्धा बसले तर मला बसवले धागा बांधायला, म्हणजे बाबा ते फोडून देत होते, आई साफ करत होत्या भरून आणि मी धागा बांधत होते. आणि हे टाकून झालेले आहेत, आईंनी टाकलेले आहेत मुठे. आणि छानपैकी असा मला पीठ आवडतं याच्यातला. तुम्हाला काय आवडतं ते कमेंटमध्ये सांगा.
गौरांश आता बनवत आहे घर, है ना गौरांश? आणि माझी व्हिडिओ काढ, माझी व्हिडिओ काढ. पण छान बनवा, लवकर लवकर बनव, टाइमपास करू नको.
तुझी बाई
लवकर लवकर फास्ट बनव. खूप टाइम लावतो गौरांश. हे बघा गौरांशने किती छान घर बनवलंय. बिल्डिंग बनवली आहे का सोना?
नाही, ये बनवलंय ऑलटेल कामेला ऑलटेल वो
हा. ए, मस्त मस्त पसारा बघा. आता मी पटकन भाकरी करायला घेते.
और हमने बनाया है ऑलटेल कैमरा इसको कमेंट
हाँ, हमने बनाया है और तुमने तो मुंह में क्या खाया है?
पाला की हरी भरी चटनी.
तुलसी का.
Bye bye tata. देखो इसको
आ, नहीं नहीं तोडा मत, चल भाकरी बनवू दे.
पड़ो गया
सव्वा पाच झाले, चहा ठेवते आणि भाकरी बनवते पहिला.
वन.
आणि आता संध्याकाळचा टाईम होता तर मग सुकलेले कपडे होते ते जरा मी इकडं लावत होते कपाटात ठेवून. बोललो तो एक तरी काम होऊन जाईल माझा.
तर आमच्या नंदिनी वहिनी आलेल्या आहेत भेटायला आम्हाला. हाय करा नंदिनी वहिनी, ओळखत असतील. हा किती कधीपासून मी बोलते येणार आहेत येणार आहेत आणि आल्याच नाही. तर आई आई सांगत होत्या की त्या दिवशी सांगितलं असतं बरं झालं असतं, म्हणजे ये म्हणून. यांचा ब्लाऊज दिलेला शिवायला. बटणं बसवायचे आहेत हा, बटणं नाही आहेत माझ्याकडं, त्याच्यामुळं.
मग कधी बसत नाही. अरे देवा, बटन बसू ना मी.
हा आई पण बटनाची घालते ना, मग बटणं बिटणं बसवायला तिच्याकडेच देते, फक्त शिवून तेवढी देते मी.
हा, हम्म. मग चालेल,
बटणं बसवा असतील तर.
लावते मी.
हा तर आता बसा मस्त गप्पा मारा, चहा बी प्या.
आणि तिकडं जेवणाचं राहू दे.
<laughs> म्हणून संडे संडेला यायचं असतं. आज संडेच आहे.
पाण्याचं बघ, संडेला आली पण आजच सकाळचीच येऊ.
दिवसभर गौरांची खेळणीच भरत बसायला लागतात. तसा तो खेळतो अर्धा एक तास, असं नाही की नाही खेळत. आता सुद्धा पप्पाजवळ बसून खेळला, एका साईडला भाकरी खाल्ली, असं चालू होतं. पण ते भरायला शेवटी मलाच लागते. तर पप्पा इकडं होते बाजूला, पण उचलणार नाही. असं काम आहे, काय करावं. आले तर दाखवलंच ना मी ब्लॉगमध्ये त्यांना. आले ते इकडं जा तिकडं जा, तेच चाललंय त्यांचं. तर आता मी जरा भरते खेळणी आणि जाते फ्रेश व्हायला, आंघोळ करायला. माझी झाली की मग गौरांशला नेणार, कारण आताच जेवला येतो. चला, आजचा व्हिडिओ इथंच एंड करते.
पप्पा, तुम्ही तुम्ही लाकडं कापून आणा आणि आणि का आणि एक ट्रेन बनवा, त्याला त्याच्यावर असं कलर मारायचं हा.
I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. Gauransh, bye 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 कर.
आणि आणि कोटिंग मारायची हा, आणि आणि टायगर काकाला टायगर बनवायचं, कोटिंग घालायची.
ओ अरे बाबा, बापले एकदम सारखे द्यायची तर सकाळपासून बडबड बडबड बडबड.
अ, पप- पप्पा पप्पा अ, मला सुपर हिरोची कोटिंग घालायची, तुम्हाला पण सुपर हिरोची कोटिंग आणि मम्माला पोलीसची कोटिंग. हा, आणि आणि बाबा आणि आई बघायचे आणि आणि का काय करायचं, तुमच्या हातामध्ये पिचकारी, माझ्या हातामध्ये पिचकारी, मम्माच्या हातामध्ये पिचकारी, अ, मग काकाच्या हातामध्ये पिचकारी अच्छा असणार.
अरे तोंड आहे का काय तुझं? बडबड पटार पटार पटार.
असं करूया.
हा,
स्टोरी बनवले त्याने, स्टोरी. आता आम्ही पिक्चर बनवणार. पिक्चर बनवलाय का? पिक्चर ना.
काय करायचं माहिती? अ, का- प- मी अ, तुम्हाला सगळ्यांना पिचकारी घ्यायची, प- तुला आणि काकाला.
आणि रंगपंचमी खेळायची आहे ना?
नाही, बॅटिंग करायची,
आ आ उ उ
बॅटिंग करायची. नाही, काय करायचं माहिती? आपण एक स्टिकर लावायचं, त्याच्यावर काय करायचं, आग लावायची, त्याच्यावर ना आपण फायटिंग करायची, त्याच्यावर अ, काय करायचं, उभं ठेवायचं, बांधून बांधून उभं ठेवायचं, मग काय करायचं ते.
बडबड दिवसभर संपणार नाही. त्यासोबत एक जर कोण माणूस असा नुसता बाजूला बसून थोडं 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 बोलला ना, दिवसभर बोलू शकतोय तो, दिवसभर, है ना?
हा, आता काय करू शकतो? वाय, वाय, चालू.
जा तिकडं.